नमस्कार, सकाळ प्रस्तुत एरियल महाराष्ट्र सफर गडकिल्ल्यांच्या आजच्या भागात मी रफिक तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. गेल्या 2 आठवड्यात आपण तोरणा किल्ला आणि कलावंतीन दुर्गाला भेट दिली होती. आजच्या भागात आपण समुद्री दुर्ग म्हणजेच विजयदुर्गाला भेट देणार आहोत. विजयदुर्गाची खासियत म्हणजे विजयदुर्गाच्या तिन्ही बाजूनी समुद्र वेढलेला आहे. तर चला तर मग या सफरीला सुरुवात करूया.
विजयदुर्ग हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात असलेला एक जलदुर्ग. हा किल्ला मुंबईच्या दक्षिणेस सुमारे 225 किलोमीटरवर व गोव्याच्या उत्तरेस 150 किलोमीटरवर आहे. सुमारे 17 एकर जागेत हा किल्ला पसरला आहे. या किल्ल्यास 3 तटबंदी आहेत, त्यास चिलखती तटबंदी असे म्हणतात. याच्या 3 बाजू पाण्याने घेरलेल्या आहेत. या किल्ल्यात 2 भुयारी मार्ग आहेत, एक किल्ल्याच्या पूर्वेकडे तर दुसरी पश्चिमेकडे. विजयदुर्ग हा किल्ला 11व्या शतकाच्या अखेरीस शिलाहार घराण्यातील राजा भोजने बांधला. पुढे तो बहामनी व नंतर आदिलशाहीच्या ताब्यात होता. टॅव्हर्नियर याने इसवी सन 1650 मध्ये या किल्ल्याला भेट दिली होती. तेव्हा त्याने त्याचे वर्णन विजापूरकरांचा अभेद्य किल्ला असे करून ठेवले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1664च्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात विजयदुर्ग किल्ला जिंकला. कान्होजी आंग्रे आणि त्यांचे पुत्र संभाजी आंग्रे व तुळोजी आंग्रे यांच्या ताब्यात हा किल्ला इसवी सन 1756 पर्यंत होता. पेशवे व इंग्रज यांच्या संयुक्त सैन्याने 13 फेब्रुवारी 1756 रोजी तुळाजी आंग्रे यांच्या सैन्याचा पराभव करून विजयदुर्ग ताब्यात घेतला. यामुळे मराठ्यांचे सागरावरील वर्चस्व संपले. विजयदुर्गाला पूर्वेकडून जिब्राल्टर असेही म्हणत, कारण हा किल्ला अजिंक्य किल्ला होता. 40 किलोमीटर लांब असलेली वाघोटन खाडी हे या किल्ल्याचे बलस्थान आहे, कारण मोठी जहाजे खाडीच्या उथळ पाण्यात येऊ शकत नसत आणि Marathi आरमारातील छोटी जहाजे या खाडीत नांगरून ठेवली जात, पण ती समुद्रावरून दिसत नसत. एकदा इंग्रजांनी विजयदुर्ग जिंकण्यासाठी 3 युद्धनौका आणि सैनिक घेऊन स्वारी केली. जलदुर्ग जिंकायचा म्हणजे त्यावर आधी तोफांचा भडीमार करून मग किल्ल्यावर चढाई करायची. त्या अनुषंगानेच इंग्रजांनी सगळ्या युद्धनौका किल्ल्याजवळ न्यायचा त्यांचा मनसुबा होता, पण एक एक करून तिन्ही युद्धनौका बुडाल्या. याचं कारण विजयदुर्गाच्या सभोवताली असलेली जाडजूड भिंत, ही भिंत शिवरायांनी बांधून घेतली होती. किल्ल्यांचं शत्रूकडून संरक्षण करण्यासाठी ही भिंत इतकी खोल आहे की ती ओहोटीतही पाण्याच्या वर दिसत नाही.
स्वराज्याच्या आरमाराची जहाजं, गलबतं, मचवे वगैरे ह्या भिंतीवरून सहज ये जा करत, कारण त्यांचे तळ उथळ आणि सपाट होते. याविरुद्ध इंग्रजांचे जहाजाचे तळ निमुळते आणि खोल असत. म्हणूनच पाश्चात्यांची जहाजं गडाजवळ येऊन या भिंतीला धडकून पाण्यात बुडून जात. या समुद्राच्या तळाशी असणाऱ्या भिंतीमुळे विजयदुर्ग नेहमीच अभेद्य असा राहिला.
तर कसा वाटला तुम्हाला विजयदुर्ग? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या शनिवारी एका नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत बाय बाय.